नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक वेगळी माहिती बघणार आहोत, ती म्हणजे तुम्ही डाएट करूनही आणि तुम्ही व्यायाम करूनही तुमचं वजन कमी होत नाही. त्या कुठल्या पाच ज्या चुका आहेत त्या तुम्ही करता, ज्यामुळे तुमचं डाएट पण करता तुम्ही आणि व्यायाम पण करता तरी पण तुमचं वजन कमी होत नाही, ते आज आपण बघूयात. सध्याच्या बदलत्या काळात वाढते वजन ही एक मोठी आणि फार कॉमन समस्या झाली आहे. आपल्यापैकी बरेच जण वजन कमी करण्यासाठी अनेक प्रयत्न करतात. वजन कमी करण्यासाठी कुणी डाएट करतं तर कुणी एक्सरसाइज तर कुणी थेट योगा, जिम करण्याचा पसंत करतात. पण वजन कमी करण्यासाठी सगळेच आपल्या परीने अनेक उपाय करतात, परंतु काही वेळा इतकी मेहनत करूनही वजन कमी होत नाही. यामुळे नैराश्य येतं आणि आपण सर्व काही बरोबर करत आहोत तरीही वजन कमी का होत नाही असा प्रश्न अनेकाच्या मनात येतो. तर खरं तर वेट लॉससाठी फक्त डाएट किंवा वर्कआउट पुरेसं नसतं. काही अशा छोट्या मोठ्या सवयी असतात ज्यामुळे नकळत आपलं वजन कमी करण्याच्या प्रवासात अडथळा निर्माण करू शकतात. वेट लॉस करताना पाच मुख्य चुका ज्या तुम्ही टाळल्या पाहिजे. वजन कमी होण्याआधी सोपं आणि परिणामकारक ठरू शकतं. ज्या चुका कोणत्या आहेत ते आता आम्ही तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम आहे अन्नपदार्थ किंवा जेवण. आता जलद गतीने झटपट खाणे किंवा लिमा महा यांच्या मते की आपल्या मेंदूला समजायला सुमारे वीस मिनटं लागतात की पोट भरलं आहे. पण जर तुम्ही जेवण केवळ दहा मिनिटात संपवलं तर तुमच्या शरीराला थांबा असं सांगण्याची संधी मिळत नाही. त्यामुळे तुम्ही नेहमीच गरजेपेक्षा जास्त खात असता. यासाठी माइंडफुल ईटिंग म्हणजेच की जाणीवपूर्वक हळूहळू खाण्याची सवय लावा. प्रत्येक घास किमान तीस वेळा चावा. दोन घासांच्या मध्ये काही सेकंद थांबा. यामुळे पचनही सुधरेल आणि वजन कमी होण्यास मदत देखील होईल. दुसरं आहे जेवणापूर्वी पाणी न पिणे. अनेक वेळा असं होतं की आपण तहान आणि भूक यामधला फरक ओळखू शकत नाही. त्यामुळे आपण गरज नसतानाही जास्त खाणे टाळू शकत नाही आणि यामुळेच अनावश्यक कॅलरीज आपल्या शरीरात जाते. यासाठीच जेवणाच्या वीस ते तीस मिनिटे आधी एक ग्लास किंवा कोमट पाणी प्यावे. यामुळे पचन सुधारते आणि शरीरातील काही प्रमाणात कॅलरीज देखील बर्न होते. दरवेळी जेवणाच्या साधारण अर्धा तास आधी एक ग्लास पाणी पिण्याची सवय लावा. यामुळे वजन कमी करण्याचा प्रक्रियेसही मदत होईल. आता यानंतरचं आहे ते म्हणजे झोप. पुरेशी झोप न होणे. सहा तासापेक्षा कमी झोप घेतल्यास तुमच्या भुकेशी संबंधित हार्मोनचा ताळमेळ बिघडतो, ज्यामुळे खाण्याची सवय क्रेविंग वाढते आणि याची थेट परिणाम वजन वाढीवर होतो. वजन कमी करण्यासाठी आणि एकूण आरोग्य चांगले राखण्यासाठी दररोज किमान सात ते आठ तासाची पुरेशी झोप आणि शांत झोप घेणे अत्यंत आवश्यक असते. यामुळे शरीरातील मेटाबॉलिझम चयापचय क्रिया सुधारते आणि शरीरातील फॅट्स प्रमाण सहजपणे कमी होण्यास मदत देखील होतं. नंतर आहे दिवसभर पुरेशी हालचाल न करणे. फक्त व्यायाम करणेच महत्त्वाचे नसते, तर तुम्ही दिवसभरात किती हालचाल करता यावरही वजन कमी होणे अवलंबून असते. चालणे, घराची स्वच्छता करणे, उभे राहणे, घरकाम करणे या सध्या क्रियामुळे कॅलरीज अगदी सहजपणे बर्न होते. यासाठीच व्यायामसोबतच दिवसभर शक्य तितके चालणं, जसं की जिने चढणं, दर तासाभराने स्ट्रेचिंग करणे ह्या गोष्टीचा सराव करा. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह राहील आणि वजन कमी करण्याची प्रक्रिया आणखीन वेगाने होईल. नंतर आहे कायम स्ट्रेसमध्ये राहणे. सतत ताणतणावात राहिल्यास शरीरातील कोलेस्ट्रॉल नावाचा हार्मोन वाढतो, जो शरीरात विशेषतः पोटाच्या भागात चरबी साठवतो. यामुळे वजन वाढते. तणावामुळे सतत काही ना काही खाण्याच्या क्रेव्हिंग वाढतात, झोपेची गुणवत्ता खराब होते, तसेच पचनक्रिया आणि मेटाबॉलिझमचा वेग मंदावतो. याचा थेट परिणाम वजन वाढीवर होतो. तणावावर नियंत्रण मिळवण्यासाठी दररोज केवळ पाच ते दहा मिनिटे श्वसनाचे एक्सरसाइज करा. याचबरोबर वॉकिंग करणे देखील तुम्ही फायदेशीर ठरू शकते. तर मंडळी, अशा स्वरूपात हे पाच नियम जर तुम्ही पाळले तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.